नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज मी काही कुठची गोष्ट सांगणार नाही आहे तुम्हाला किंवा कुठचा लेख पण वाचून दाखवणार नाही आहे. आज आपण एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत. माझ्यासमोर माझी मैत्रीण आणि बडोद्यातील सुप्रसिद्ध गायिका सौ वर्षा गोळवलकर आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूया आणि संगीताबद्दल काही थोडी माहिती आपल्याला मिळाली तर त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार वर्षाताई, कशा आहात?
नमस्कार. मी छान आहे, मस्त आहे.
तुमचं लहानपण कुठं गेलं किंवा तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल का?
हो, माझं बालपण मध्य प्रदेशमध्ये गेलं. मी इंदोर आणि रतलामहून शिकले. रतलाम कॉलेजमधून मी संगीताची डिग्री घेतली आणि घरात सुरुवातीपासूनच गाण्याचा माहोल होता. माझी आई, माझे आजोबा सर्व अगदी गाण्यामध्ये अगदी पटाईत होते आणि आत्तासुद्धा आम्ही बहीण भाऊ जमलो तर एक छोटासा सुरेल घरगुती महफिलाचा कार्यक्रम होतोच.
अरे वा, हे तर खूप छान आहे. म्हणजे सगळं घराणंच तुमचं संगीताशी निगडीत आहे.
हो.
मग तुम्ही कोणत्या प्रकारची गाणी गाता आणि काही वाद्य पण वाजवता का?
हो, मी रतलामहून इथे आले लग्नानंतर. तेव्हा 12 वर्ष मी संगीत शिक्षिका होते शाळेमध्ये आणि व्हॉलंटरी घेऊन आता मी सध्या गायन आणि वादनाचा क्लास घरी घेते. आणि जवळपास मी सर्व प्रकारची गाणी गाते, वाजवते आणि शिकवते सुद्धा. जसं हिंदी, गुजराती, फिल्मी, गरबा, लावणी, नाट्यगीत आणि क्लासिकलसुद्धा हे सर्वच मला जमतं.
हां, बरोबर. अगदी नक्कीच तुम्हाला ते आता संगीतात तुम्ही एवढ्या हुशार आहात म्हटल्यावरती हे सगळं येतच असणार तुम्हाला. पण आमच्यासारख्या सर्वसाधारण श्रोत्यांना संगीत म्हणजे फक्त केवळ गाणं असं वाटतं. तर संगीत म्हणजे नेमकं काय? त्याची व्याख्या काय आहे हे सांगू शकाल का?
अहो, मी पण एक सर्वसामान्यच आहे. अगदी घर सांभाळून आपली आवड जोपासते आहे एवढंच आहे. ईश्वराची कृपा आहे. संगीत खरं तर एक जीवन उपयोगी आहे. ते आपल्याला सततच घडवत असतं. आपण नुसतं गाणं ऐकलं तरी आपला ताण, तणाव, डिप्रेशन कमी व्हायला मदत होते आणि म्युझिक थेरपी तर फारच उपयोगी असते. त्याच्यात रागो से रोगमुक्ती, अर्थात अमुक राग ऐकल्यावर अमुक रोग बरे होतात. जसं अहिरभैरव राग आपण ऐकला तर BP शुगरसारखे आजार बरे होतात आणि मालकंस राग ऐकला की अस्थमा बरा होतो. कुठलाच अभाव आणि दबाव आणि त्रास नाही होत जर का संगीतचा प्रभाव आपल्यावरती असेल तर. मी तर म्हणते की सर्वांनीच गाणे ऐकायला पाहिजे, कारण तानसेन सर्व नाही होऊ शकले तरी कानसेन तरी सर्व होऊच शकतात. आणि संगीताबद्दल माहिती जसं तुम्ही आत्ता विचारली तर संगीतचे तीन सप्तक असतात, मंद्र, मध्य आणि तार. आणि कोमल आणि शुद्ध मिळून एकंदरीत 12 स्वर असतात. आणि प्रत्येक राग गायचा आणि वाजवायचा हा एक विशेष स्पेसिफिक ठराविक वेळ असते. त्याच काळात आपण वाजवलं किंवा ऐकलं तर तो राग जास्त प्रभावी ठरतो. आणि आपण गाणं म्हटलं म्हणजे ताल हा आलाच. तर तालाचे सुद्धा काही हमखास असे नियम असतात, त्याच्यात चिन्ह असतात आणि त्याच्या मात्रा पण असतात. थोडक्यात संगीत म्हणजे काय, तर माझ्या मते संगीतमधून आपण त बाजूला सारला तर संगी उरतात आणि संगीतमधनं गी बाजूला सारला तर संत उरतं आणि संगीतमधूनच स आपण बाजूला सारला तर गीत असं उरतं. म्हणजे संतसारखे मित्रांचा संग आहे तरच जीवनात गीतरूपी वसंत आहे आणि हेच तर संगीत आहे.
अरे वा, संगीताची एवढी छान विस्तृत व्याख्या किंवा संगीताच्या प्रत्येक एकेका अक्षरावरनं काय त्याचा अर्थ निघतो हे आज मला प्रथमच ऐकायला मिळालं. खरंच खूप छान वर्षाताई. पण आता आमच्यासमोर एवढी गायिका आहे म्हटल्यावरती एक दोन गाण्याच्या ओळी आम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील. तर काही म्हणू शकाल का तुम्ही?
हो, प्रयत्न करते. आता आपण राग अहिर भैरवबद्दल बोललो होतो, तर त्याच रागाची आपण एक ओळ मी म्हणते. पण त्याच्या आधी आपण या रागाविषयी थोडीशी माहिती घेऊ की हा अहिर भैरव राग ची गायची वेळ सकाळी पहाटे असते आणि हा संपूर्ण जातीचा राग आहे. त्याच्यात फक्त ऋषभ निषाद म्हणजे रे आणि नी कोमळ असतात, बाकी सर्व स्वर शुद्ध आहे. तर अहिर भैरव रागाचा हा जे नाट्यपद आहे त्याची एक ओळ म्हणायचा मी प्रयत्न करते, गोड मानून घ्यावं. जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा शंकरा शंकरा, जय शंकरा जय शंकरा जय शंकरा.
रा आ आ.
अरे, किती सुंदर! कुठचंही वाद्याची सोबत संगत नसताना सुद्धा तुम्ही इतकं गोड गायलात आणि तुमचा बोलताना पण आवाज खूप गोड येतोय बरं का. पण मला एक सांगा की या रागावर, अहिर भैरव आत्ता आपण म्हणलात, त्या रागावरती आधारित चित्रपटातील काही गाणी आहेत का?
हो, भरपूर आहे. जसं अलबेला सजन आयो रे, पूछो ना कैसे मैंने रैन बिताई, वक्त करता जो वफा, 16 बरस की बाली उमर को सलाम, हे सर्व गाणे अहिर भैरव रागावरती आधारित आहे.
वा, खूपच छान. आता म्हणजे अगदी मला खरं तर मी संगीतात अगदी शून्यच आहे असं म्हणायला हरकत नाही, पण तरी देखील खूप छान माहिती मिळाली मला आणि मला खात्री आहे की माझ्या सगळ्या श्रोत्यांना पण याच्याबद्दलची छान माहिती आवडलीच असेल ऐकायला. तर तुमच्यासोबत गप्पा मारून तुमच्याबद्दल संगीत क्षेत्राची माहिती घेत हा आजचा एपिसोड आता मी पूर्णाहुतीकडे नेत आहे. सगळ्या दर्शकांचे आणि तुमचेसुद्धा अगदी मनापासून आभार. पुन्हा एकदा आपण अशाच छानशा जरा अधिक विस्तृत मुलाखतीसह भेटणारच आहोत. तर तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद निलिमाताई.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.